नाही आहे ना? हां हां हां
दोन भोपळे गुडे तुला द्यावं, मला घ्यावं.
कशाला?
नाही तर काय घेतो?
तिनं बघितलं असेल ते दुसरीकडे असेल. घेवड्याचे बी शेंगा आहेत की. सगळं केले भाज्याला आपलं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. खूप आवडला मला हा स्पॉट त्या दिवशी. मग ती मॅगच्या पार्टीला आले आणि ते ह्याचं बुड घ्यायचं विसरलं. सगळी झाड आहेत. इस्टेट इस्टेट तर ही इस्टेट ठेवा आपापल्या नातवड्यांना. एक तरी झाड लावून जायचं आपलं. ही फळाचं झाड, हीच खरी इस्टेट आहे बघा. बाकी काय नाही, इस्टेट संपती पोरांची किती बी ठेवली तरी. ओके, पटले का तुम्हाला आजचा good morning message? This is the real estate की आपण आपल्या नातवंडांना तुमच्या आठवण राहील. किती छान आहे ना हे कन्सेप्ट. तर चला, थोडक्यात होते आज. जिमवर आहे आम्ही माहेरी आहे, तर जिमवर आलो. जिमवर असं छोट्याशा ह्याच्यात आपले हाऊस मम्मी पप्पाने आमच्या असं केले बघा. छान वाटतंय ना पक्ष्यांचा आवाज. चला, निघालोय आम्ही जरा बाहेर. बाय.